ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा.
हिंदुह्रदय सम्राट शिवसेना प्रमुख श्री माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त ईशान्य मुंबई विभाग क्रमांक आठ विभाग प्रमुख श्री सुरेश पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना शाखा क्रमांक एकशे एकोणतीसचे सन्माननीय शाखा प्रमुख श्री प्रदीपजी मांडवकर साहेब यांनी आयोजित केलेला कोकण महोत्सव या कार्यक्रमाला शिवसेना ग्राहक संरक्षण कक्ष घाटकोपर विधानसभा पश्चिमचे श्री अमित भाटकर साहेब, विधानसभा विभाग संघटक श्री श्रीकांत चिंचपुरे, कार्यकारिणी चिटणीस श्री विश्वनाथ जाधव साहेब, उपविभाग संघटक एकशे अठ्ठावीस ऑब्लिक एकशे एकोणतीस श्री शंकर तेली, वार्ड संघटक एकशे अठ्ठावीस श्री प्रशांत शिंदे, वार्ड संघटक एकशे एकोणतीस श्री राजेंद्र पेळणेकर, वार्ड संघटक एकशे तेवीस श्री यशवंत विठ्ठल खोपकर, वार्ड संघटक एकशे चोवीस श्री कल्पेश बुवा इत्यादी पदाधिकारी उपस्थित होते. सदर कार्यक्रमाला शिवसेना ग्राहक संरक्षण कक्ष घाटकोपर पश्चिम विधानसभातर्फे विभाग संघटक श्री अमितजी भाटकर साहेब यांनी शुभेच्छा दिल्या. उपस्थित सर्व पदाधिकाऱ्यांचे शाखा प्रमुख मांडवकर साहेब यांनी सत्कार केला व आभार व्यक्त केले. तसेच शिवसैनिक पदाधिकारी मोठ्या संख्येने कोकण महोत्सवचा आनंद घेत होते. वृत्तसंकलन विभाग, गर्जना न्यूज.
सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा, दरीदरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. काळाच्या छातीवरी कोरली अभिमानाची वेणी, काळाच्या छातीवरी कोरली अभिमानाची वेणी, पोलादी मन नखे खेळती खेळती वगेरी, पोलादी मन नखे खेळती खेळती वगेरी. दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निधड्याच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.